नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम पीक विमा 2023च्या वाटपासंदर्भात अतिशय महत्त्वाची आणि मोठी बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलेलो आहोत आणि त्या संदर्भात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, ज्या शेतकरी बांधवांना 25% अग्रिमचा विमा वाटप झाला नव्हता त्याही शेतकऱ्यांना वाटप होणार आहे आणि ज्या शेतकऱ्यांना 25% अग्रिमचा विमा वाटप झाला होता त्यांची जी काही समायोजित रक्कम उर्वरित रक्कम असणार आहे म्हणजे 75%च्या आतमध्ये, तर ती पीक विमाचं वाटप सुद्धा या विमा कंपनीच्या माध्यमातून केलं जाणार आहे. एकंदरीत राज्यातील जवळपास आपण 34 जिल्ह्यातील वाटपासंदर्भात एक अतिशय महत्त्वाचा असा अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न आज करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला कुठल्याही पद्धतीचं स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि त्याचबरोबर 100% खरी तारीख कोणती असणार आहे की ज्या तारखेला विम्याचं वितरण सुरू होईल ती तारीख आपण या व्हिडिओच्या शेवटी जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. राज्यातील 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी आहे. राज्यातील 34 जिल्ह्यातील पात्र झालेल्या महसूल मंडळांमध्ये आणि पात्र झालेल्या तालुक्यांमध्ये या पीक विम्याचं वाटप नक्की होणार आहे. आणि ज्या काही विमा कंपन्या आहेत की ज्यांना जिल्हे वाटून दिले आहेत किंवा त्या जिल्ह्यांना त्या कंपन्या अलॉट झालेल्या आहेत ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की कोणत्या जिल्ह्याला नेमकी कोणती विमा कंपनी आहे की जिच्या माध्यमातून विम्याचं वाटप या ठिकाणी होणार आहे. आणि यामध्येच एक नंबरला कंपनी लागते ओरिएंटल इन्शुरन्स कंपनी लिमिटेड. या विमा कंपनीच्या माध्यमातून नाशिक, जळगाव, अहिल्यानगर, सोलापूर आणि सातारा या 5 जिल्ह्यांमध्ये 25% अग्रिमचा पीक विमा ज्या शेतकऱ्यांना भेटला नव्हता त्यांना 25% व उर्वरित आणि ज्या शेतकऱ्यांना 25% अग्रिमचा विमा भेटलेला होता त्यांना 25% रक्कम समायोजित करून त्यांचा उर्वरित विमा त्यांना मिळणारे त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी क्रेडिट केला जाणार आहे. त्यामुळे या ओरिएंट इन्शुरन्स कंपनी लिमिटेडच्या माध्यमातून 5 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना ही जी काही विमा वाटप होणार आहे तरी होणार आहे. मित्रांनो, पुढची कंपनी आहे AIC म्हणजेच भारतीय कृषी विमा कंपनी आणि या विमा कंपनीच्या माध्यमातून सांगली, बीड, बुलढाणा आणि वाशिम या 4 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना आनंदाची बातमी दिली जाणार आहे. सोयाबीन, कापूस आणि तूर या तीनही पिकांसाठी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याचं वाटप या ठिकाणी होणार आहे. पुढची विमा कंपनी आहे HDFC agro general insurance company limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून हिंगोली, अकोला, धुळे आणि पुणे आणि धाराशिव या 5 जिल्ह्यांचा खरीप हंगामातील 2023च्या पीक विम्याचं वाटप होणार आहे. मित्रांनो, पुढील विमा कंपनी आहे universal champion general insurance company limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून आपला जालना जिल्हा, गोंदिया, कोल्हापूर या 3 जिल्ह्यांमध्ये वाटप होणार आहे. याच्यामध्ये मित्रांनो पुढची विमा कंपनी आहे जनरल इन्शुरन्स कंपनी लिमिटेड. या विमा कंपनीच्या माध्यमातून परभणी, वर्धा आणि नागपूर, SBI कंपनीच्या माध्यमातून लातूर जिल्हा, रिलायन्स कंपनीच्या माध्यमातून यवतमाळ, अमरावती, गडचिरोली, युनायटेड इंडियन कंपनीच्या माध्यमातून नांदेड, ठाणे, रत्नागिरी आणि Sindhudurg, Cholamandalam general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगर, भंडारा, पालघर, रायगड आणि आता या ज्या काही कंपन्या आहेत तर यांच्या माध्यमातून या जिल्ह्यांना या ठिकाणी जे काही 2023चा खरीपचा पीक विमा होता 75% मंजूर झालेला, तर तो या ठिकाणी मिळणार आहे. आता राहिली शेवटची आणि आपण सगळे वाट बघत असलेली गोष्ट म्हणजे नेमकी तारीख काय असणार आहे आणि कोणत्या तारखेला विमा वाटप होणार आहे आणि कोणत्या तारखेपर्यंत आहे. तर मित्रांनो, या सर्व जिल्ह्यांमध्ये खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याचं वाटप येणाऱ्या 5 जून 2024 पासून ते 20 जून 2024 पर्यंत ही पूर्ण कार्यवाही या ठिकाणी पार पाडणार आहे. अशा पद्धतीची माहिती भेटलेली आहे आणि 5 जून पासून याचं वितरण जे काय आपलं पीक विमा आहे तर याचं वितरण या ठिकाणी सुरू होणार आहे. तर मित्रांनो, राज्यातील 34 जिल्ह्यातील एक असं महत्त्वाचं आणि अतिशय महत्त्वाचं अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला नेमकं कसं वाटलं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. त्याचबरोबर आमचं जे काही यूट्यूब चॅनल आहे Sheti Ek Sheti, ते प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत तर तुम्ही पोहोचवालच, परंतु चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून आम्हालाही त्या ठिकाणी प्रोत्साहन मिळतं की आमच्या व्हिडिओला कोणीतरी पसंत करतंय आणि कोणाला तरी तो व्हिडिओ कामी पडतोय. चला तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. भेटूया नवीन माहितीसहित नवीन व्हिडिओसहित, तोपर्यंत धन्यवाद.